दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
लोकसभा निवडणुकीचे पडघम वाजण्यास सुरुवात झाली आहे. महायुती आणि महाविकास आघाडी यांचे जागा वाटपाचे घोडे अडले आहे. यातच उमेदवारीवरून दावे प्रतिदावे केले जात आहे. या लोकसभा निवडणुकीत राज्यासह देशाचे लक्ष बारामती मतदारसंघाकडे लागले आहे. शिवसेना शिंदे गटाचे नेते विजय शिवतारेंनी पवारांविरोधात दंड थोपटले असून निवडणूक लढण्यावर ठाम असल्याचा पुनरुच्चार केला आहे. यातच आता प्रसंगी शिवसेनेतून बाहेर पडेन असे मोठे विधान विजय शिवतारे यांनी केले आहे. बारामती लोकसभा मतदारसंघात यंदा मोठी चुरस पाहायला मिळणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात फूट पडल्यानंतर शरद पवार गटाच्या सुप्रिया सुळे यांच्या विरोधात अजित पवार गटाकडून सुनेत्रा पवार यांना निवडणूक रिंगणात उतरवण्याच्या मोठ्या हालचाली सुरू आहेत. यातच शिवसेना शिंदे गटाचे नेते विजय शिवतारे यांनी पवारांविरोधात भूमिका घेतली असून गेल्या काही दिवसांपासून सातत्याने टीकेची झोड उठवताना दिसत आहे. यामुळे शिवसेना शिंदे गट आणि अजित पवार गट यांच्यात तणाव असल्याचे बोलले जात आहे. प्रसंगी विजय शिवतारे यांच्यावर पक्षांतर्गत कारवाई होऊ शकते अशी शक्यता असल्याची चर्चा आहे. या घडामोडींमध्ये विजय शिवतारे यांनी एक मोठे विधान केले आहे. विजय शिवतारे यांच्या भूमिकेकडे राजकीय वर्तुळाचे लक्ष लागले आहे. lokshakti live साठी न्यूज ब्युरो, मुंबई.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.